धनगर समाजासाठी आमदार पडळकर किल्ले रायगडावर. धनगर समाजाला किल्ले रायगड सोडण्याच्या नोटिसा मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर भाजप आमदार व धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर रविवारी रायगडावर दाखल झाले. त्यांनी गडावरील धनगर समाजाच्या वस्तीला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली व समाजातील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी आमदार पडळकरांनी स्पष्ट केलं की या नोटिसा राज्य सरकारने नव्हे तर स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांकडून जारी करण्यात आल्या असून कोणाच्या सूचनेनुसार त्या दिल्या गेल्या याचा खुलासा प्रशासनाने करावा. ते पुढे म्हणाले की धनगर समाजाचं वास्तव्य हे केंद्रीय पुरातत्व विभाग व वन विभागाच्या अस्तित्वाच्या आधीपासूनच रायगडावर आहे. त्यामुळे या ऐतिहासिक वास्तव्याचा अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर केला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
हे बघा, अतिक्रमणाचे दोन प्रकार आहेत.
गड किल्ल्यांमध्ये काय?
प्रतापगडावरचं अतिक्रमण आणि विशाळगडावरचं अतिक्रमण हे जिहादी लोकांनी केलेलं अतिक्रमण आहे. प्रतापगडावरती आणि विशाळगडावरती ज्यांनी अतिक्रमण केलं हे शिवाजी महाराजाला मानणाऱ्या न लोकांनी केलं आहे. अतिक्रमणातला भाग समजून घ्या, ते अतिक्रमण तर काढलंच पाहिजे. आता मी परवा इंदापूरला गेलो, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा श्रीमंत मालोजी राजांची समाधी आहे, तिथं त्यांची गडी आहे, तिथं चांद बाबांचा दर्गा काढलाय, मग ते ठेवायचं का? ते काढलं पाहिजे. आज आम्ही काय, आम्ही शिवाजी महाराजांचे वारस आहोत, शिवाजी महाराजांच्या विचाराचे वारस आहोत. शिवाजी महाराजांचं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या नंतर करतोय आणि त्यांच्या हयातीमध्ये त्यांच्या सोबत काम करणारी लोक आहेत. म्हणजे हे शिवाजी महाराजांचे मावळे लोक आहेत. हे तुम्ही अतिक्रमण कसं काय म्हणू शकता? हे अतिक्रमण अजिबात नाही, हा यांचा अधिकार आहे आणि हे पूर्वीपासून इथंच लोक आहेत. त्यामुळं अतिक्रमण प्रतापगडावरचं, अतिक्रमण विशाळगडावरचं ते शंभर टक्के काढलं पाहिजे. ते काढलं, राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांचं मी अभिनंदन करतो. अन्य कुठल्याही गडावरती जिहादी प्रवृत्तीने केलेलं अतिक्रमण ते आत्ताही काढलं पाहिजे, त्याच्यावरती आमची भूमिका ठाम आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या राजकीय पुढाऱ्यांना सोडून, म्हणजे ज्यांना हे अतिक्रमण काढावं वाटतंय अशा बाकीच्या राजकीय पुढाऱ्यांना तुम्ही विचारा, किंवा हजारो लाखो शिवभक्त येतात गडावरती त्यांना विचारा, ते म्हणतील की धनगर समाजाचं इथं पहिल्यापासूनचं वास्तव आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही आहे. हे बघा, जो कोणी यामध्ये असेल तो मला माहीत नाही, पण ज्यांना कोणी हे केलं असेल त्यांना तर माहीत असेल ना. जो कोणी असेल तो की ज्याला वाटतं की धनगरांनी अतिक्रमण केलं आणि त्यांना काढायचं, त्यांना आम्ही उत्तर देऊ. ज्यांनी नोटीस काढायला लावले त्यांनी स्पष्ट पुढे यावं, अधिकाऱ्यांच्या आडून लढायची आवश्यकता नाही ना. आणि हे शिवाजी महाराजांच्या विचाराला पटणारी गोष्ट आहे का? जे कोणी हे सगळे उद्योग करतायत त्यांना माझा थेट सवाल आहे की महाराजांना हे पटण्यासारखी गोष्ट आहे का? त्यांच्या विचाराला तुम्ही कुठल्या पद्धतीनं काम करायला लागलाय?
तुम्ही एक दिवस येणार वर्षातलं, दोन दिवस येणार, आणि इथं हीच मुलं आहेत ना सगळ्या शिवभक्तांचं स्वागत करायला, इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची काळजी घ्यायला, इथल्या जगदीश्वर मंदिरामधली आजूबाजूच्या परिसरातली काळजी घेण्यासाठी इथं हजारो लोक येतात. त्यांच्यावरती वाच कोण ठेवत आहे? हीच मुलं ठेवतायत. कुठलंही गैरकृत्य इथं करू देत नाहीत, चुकीचं काम ही मुलं करू देत नाहीत. त्यामुळं ह्या मुलांच्यासाठी इथल्या आमच्या आई बहिणी अरे एवढं सगळं इथं शिवभक्त म्हणून काम करतायत, तर त्यांचं प्रोटेक्शन करणं तुमचीही जबाबदारी आहे. तुम्हाला ते जमणं शक्य नसेल, आम्ही करू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.